नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ऐकताच पेन्शनधारक आणि कर्मचारी होणार आनंदी. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आले पुन्हा नवीन नियम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हा एक अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज असून प्रमाणपत्र हे पेन्शनधारक जिवंत असल्याचे पुरावे सादर करतात. त्यांना त्यांची पेन्शन निरंतर मिळत राहण्यासही मदत करते. पारंपरिक पद्धतीने सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात हे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असते. परंतु आता या प्रक्रियेत काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत, जे आता पेन्शनधारकांसाठी अधिक सोयीस्कर ठरणार आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने अलीकडेच एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता पेन्शनधारक वर्षातील कोणत्याही वेळी आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहे. त्यामुळे आता या निर्णयामुळे पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. पेन्शनधारकांनी जीवन प्रमाणपत्र सादर केल्याच्या तारखेपासून आता ते एक वर्षासाठी वैध असणार आहे. त्यामुळे आता नवीन नियमामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या सोयीनुसार प्रमाणपत्र सादर करण्याची लवचिकता आता नवीन नियमामुळे मिळालेली आहे. वयोवृद्ध पेन्शनधारकांसाठी सरकारने एक विशेष सवलतसुद्धा दिलेली आहे. ऐंशी वर्षावरील पेन्शनधारक एक ऑक्टोबरपासूनच आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत. या निर्णयामुळे वृद्ध पेन्शनधारकांना प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता पुरेसा वेळही मिळणार आहे. त्यामुळे त्यांना गर्दीच्या काळात त्रास सहन करावा लागणार नाही. या तंत्रज्ञानाच्या युगात ई पी एफ ओने डिजिटल जीवन प्रमाणपत्राची सुविधाही उपलब्ध करून दिलेली आहे. डिजिटल प्रमाणपत्र पारंपरिक कागदी प्रमाणपत्राचा एक प्रभावी पर्याय असणार आहे. पेन्शनधारक आता घरबसल्या किंवा जवळच्या केंद्रामध्ये जाऊनसुद्धा डिजिटल प्रमाणपत्र आता सादर करू शकणार आहेत.